विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, 100 फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager 7420006300. परभणी येथे संविधान प्रतिमेची विटंबना व पोलीस अत्याचार निषेधार्थ कल्याण पूर्व येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन समितीतर्फे कल्याण तहसीलदारांना निवेदन. परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील संविधान प्रतिमेच्या विटंबनाबाबत परभणीमध्ये सुरू असलेल्या निषेधार्थ मोर्चावर पोलिसांनी आंदोलकांना लाठीचार्ज देखील केला. कायद्याचा अभ्यास करत असलेला एक आंदोलनकर्ता सोमनाथ सूर्यवंशी याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आल्यानंतर महाराष्ट्रभर निषेधार्थ आंदोलन सुरू झाली. कल्याण पूर्व येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन समिती, त्यासोबत अनेक संघटनांनी एकत्र येऊन कल्याण तहसीलदार यांना अत्याचाराबाबत निवेदन देऊन लवकरात लवकर अत्याचार करणाऱ्या पोलिसांना, संविधानाच्या प्रतिमेची विटंबना करणाऱ्या व्यक्तीला शोधून कठोरात कठोर कारवाई करण्याची मागणी आज कल्याण पूर्व येथील आंबेडकर अनुयायी अण्णा रोकडे, केतन रोकडे, देवचंद आंबादे, मिलिंद बेलमकर, अशोक भोसले, पराग मेंढे, सुमेध हुमणे, सुनील डाळिंबे, रवी देवळे, राजू अंकुश, मिलिंद सकपाळ, अशोक पांडागळे, प्रशांत बनसोडे, प्रदीप देसाई, कमल हिंगोली सहित महिला कार्यकर्त्या आणि मोठ्या संख्येने आंबेडकरी अनुयायींनी निषेध नोंदवून कल्याण तहसीलदार यांच्यामार्फत देशाचे पंतप्रधान, मुख्यमंत्री यांना संदेश पोहोचवला आहे.
आज कल्याण पूर्वच्या वतीने आम्ही सर्व जयंती उत्सव समिती आणि अभिनंदन समितीच्या माध्यमातून आमचे ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक अण्णासाहेब रोकडे, अंबादे साहेब, केतन रोकडे हे सर्व आम्ही जमलो होतो. आणि काही दिवसापूर्वी परभणीमध्ये जे संविधानाचा विटंबना झाली, त्या विटंबनाच्या निषेधार्थ काही आपले आंबेडकरीवादी यांनी त्या निषेध नोंदवण्यासाठी, शांत निषेध नोंदवण्यासाठी गेले असता एक अमानुष प्रकारे एक गुंड प्रवृत्तीचे काही पोलीस, म्हणजे त्यांची मानसिकताच गुंड, असे पोलिसांनी सूर्यवंशी आणि अशा अशा कित्येक जणांना रस्त्यावरती मारून मारून त्यांचे हाल खराब केले आणि त्यातच सूर्यवंशी नावाचा एक आंबेडकरवादी तो त्याचा मृत्युमुखी पडलेला आहे. असे किती आंबेडकरवादी या सरकार पुढे मारतील याचा काही नेम नाहीये.
आम्हाला जगण्याचा अधिकार आहे की नाहीये? आमचे जे विचार आहेत, आंबेडकरी विचार आहेत, आम्ही शांततेने आम्ही चळवळ चालू करत असताना आम्हाला चळवळ करण्याचा अधिकार आहे का नाही? आमचे जे हक्क आहेत, संविधान दिलेले हक्क आहेत, ते मानवी अधिकार आहे की नाही, या सरकारने पहिला आम्हाला जाहीर करावं. आणि त्याच्या निषेधार्थ आज आम्ही सर्वजण कल्याणपूर्वच्या वतीने एक निषेध म्हणून आम्ही तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे आणि तहसीलदार विनंती केलेली आहे की ह्याच्या ज्या कॉपी आहेत, मुख्यमंत्री, पंतप्रधान आणि सर्व उच्चस्तरीय जाऊन ताबडतोब त्याची शहानिशा करावी आणि जे तीन जे पोलीस जे आहेत त्यांना ताबडतोब निलंबित करून त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी, अशा आम्ही सर्वांची कल्याणपूर्वच्या वतीने आम्ही मागणी केलेली आहे. धन्यवाद.
निषेध, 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 निषेध. परभणी इथे जी घटना संविधानाचे प्रतिमाचं विटंबना झाली, त्यासाठी परभणीतील काही आंबेडकरवादी विचारधारी लोकांनी त्या तिकडे आंदोलन केले. आंदोलन शांततेच्या मार्गाने जात असताना कुणास ठाऊक तिथे अशी काही घटना घडली की जे आंदोलन करत होते शांततेने, त्यांच्यावरती ना मोठ्या मोठ्या प्रकारे आपण व्हिडिओच्या माध्यमातून व्हॉट्सअपला पाहत आहोत की तिकडचे पोलीस लोक गुंडगिरीवर उतरले. त्यांना कोणी ते गुंडगिरी करायला सांगितले? ही अद्भुत शक्ती खरं म्हणजे ना या देशामध्ये कार्यरत आहे. त्या अद्भुत शक्तीला शोधणं हे सरकारचं काम आहे. आज मुख्यमंत्री शपथ घेतात, त्यांच्या हातात गृहमंत्री म्हणून पद आहे. ते जर तातडीने त्या ठिकाणी गेले असते तर पुढील होणारा जो प्रकार आहे, एका वकिली शिकणारा सोमनाथ सूर्यवंशी नावाचा तरुण या आंदोलनामध्ये फक्त व्हिडिओ काढायला गेला होता. त्यांनी कुठलाही गुन्हा केलेला नसताना देखील पोलिसांनी नाहक त्याला जेलमध्ये घेऊन गेले आणि खूप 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 मारला. त्याच्यामध्ये त्याचा बिचाराचा मृत्यू झाला. असे किती मृत्यू आम्ही आता करून घ्यायचे? हा सरकार आमच्या या आंदोलनाला चिरडून टाकण्यासाठी अजून कुठला कुठला, मी बोलतो आता तुम्ही एक काम करा, जे सैनिक जे पाठवलेले आहेत सरहद्दीवरती त्यांना इकडे पाठवा आणि आम्हाला ना आता गोळ्या घालण्याचं काम करा. इंग्रजांच्या सरकारामध्ये सुद्धा एवढा मोठा अत्याचार होत नव्हता, तो अत्याचार आता पोलिसांच्या माध्यमातून आमच्या गोरगरिबांवरती करण्यात येते, खास करून मागासवर्गीय लोकांवरती, आदिवासी लोकांवरती. काय मुलाचा ते गुन्हा होता हो? त्या मुलाने काय केलं होतं की आपल्या संविधानाला वाचवण्यासाठी, संविधानाची विटंबना करण्यासाठी आंदोलन केलं होतं. त्यांनी काय गुन्हा केला होता? काहीच गुन्हा केला नव्हता. अशा व्यक्तीवरती तुम्ही जर अशा प्रकारे लाठीचार्ज करून त्याच्या मृत्यूपर्यंत त्याला घेऊन जात असाल तर हे सरकार काय कामाचं? मला माहित नाही सरकार कशा पद्धतीने निवडून आले, लोकांनी निवडून आणले की त्या EVM machine आणले, हे मला माहित नाही. पण नक्कीच हे सरकार लोकोपयोगी नाही, हे लोकांना चिरडून टाकण्यासाठी अशा सरकारचा आम्ही निषेध करतो. आम्ही सगळं कल्याण पूर्वेचं अभिवादन समिती, समता फेरी, ज्या ज्या संस्था आहेत, स्मारक समिती, या सगळ्या संस्थेच्या वतीने आम्ही त्यांचा निषेध करतो आणि या सरकारने जरूर विचार करावा. आम्ही शांततेने आता निषेध केलेला आहे, परंतु आम्हाला रस्त्यावर उतरायला लावू नका, मोठी आंदोलनं करायला लावू नका. भीमा कोरेगावची आठवण आमच्याकडे पण आहे, तुमच्याकडे पण आहे. नंतर नाहीतर मग भीमा कोरेगाव जो 1818 साली घडला तो घडायला वेळ लागणार आहे. तुम्हाला उदाहरण आहे बांगलादेशाचं, तुम्हाला उदाहरण आहे श्रीलंकेचं, तुम्हाला भारतामध्ये ही परिस्थिती आणायची आहे का? हा माझा तुम्हाला रोखठोक सवाल आहे. मी फडणवीस दादा, तुम्हाला मी दादा याच्यासाठी बोलतो, तुम्ही आमचे मुख्यमंत्री आहात.
मुख्यमंत्री म्हणून तुमची खूप मोठी जबाबदारी. आज महाराष्ट्र पेटलेला आहे. तुमचं सरकार आल्यावरच का महाराष्ट्र पेटतो? याचा अर्थ तुमची त्यांना साथ आहे. तुम्ही नक्कीच ही साथ बाजूला काढा, नाहीतर उद्या काय घटना घडतील याला आम्ही लोक जबाबदार राहणार आहे. ही पूर्ण जबाबदारी तुमचीच असणार आहे, लक्षात ठेवा. मी निषेध करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.
मनुवादी सरकारचा फडणवीस साहेब राजीनामा द्या, राजीनामा द्या.
निषेध असो. राजीनामा द्या, राजीनामा.
फडणवीस साहेब.